माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या सुविद्य पत्नी सुशीलादेवी यांचे निधन. बातमी आहे निलंग्यातून. ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री दिवंगत डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या सुविद्य पत्नी सुशीलाताई शिवाजीराव पाटील निलंगेकर यांची लातूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान हृदयविकाराच्या धक्क्यानं रविवारी रात्री साडेआठ वाजता निधन झाले. मृत्यूसमयी त्या अठ्ठ्याऐंशी वर्षांच्या होत्या. त्यांच्या पार्थिवावर सोमवारी सतरा फेब्रुवारी रोजी सिंदखेड येथील शेतात दुपारी चार वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अशोकराव पाटील निलंगेकर, डॉक्टर शरद पाटील निलंगेकर, महाराष्ट्र शिक्षण समितीचे अध्यक्ष विजयकुमार पाटील यांच्या त्या मातोश्री होत्या. तर माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर यांच्या सासू आणि माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या त्या आजी होत्या. त्यांच्या पश्चात तीन मुले, एक मुलगी, सुना, नातवंडे, जावई असा मोठा परिवार आहे. निलंगा तालुक्यातील बामणी धानोरा शेतकरी अप्पाराव धानोरे यांची कन्या सुशीलाताई यांचा विवाह एकोणावीसशे एक्कावन्नमध्ये राज्याचे माजी मुख्यमंत्री दिवंगत डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासोबत झाला. त्यांनी चार मुले, एक मुलगी असा परिवार सांभाळत डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांना आयुष्यभर खंबीर साथ दिली. त्या अत्यंत प्रेमळ, कुटुंबवत्सल्य, सुसंस्कारित, आदरातिथ्यशील गृहिणी होत्या. डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या प्रगतिशील जीवनात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. शेती आणि घरकामाच्या जबाबदाऱ्या त्यांनी प्रभावीपणे सांभाळल्या. त्यामुळेच निलंगेकरांना सार्वजनिक आणि राजकीय जीवनात यशस्वीरित्या काम करता आले. अलीकडे त्या काही दिवसांपासून आजारी होत्या. उपचारासाठी त्यांना लातूर येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. दरम्यान उपचार सुरू असताना रविवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले. त्या सर्वांसाठी आईसाहेब म्हणून परिचित होत्या. निलंगा शहर बंद ठेवून व्यापाऱ्यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी लातूर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळे, माजी खासदार रवींद्र गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव अभय सोळंके, अविनाश रेशमे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.